कालचा दिवस दोघांसाठी वेगळाच होता. सुहानीसाठी दुःखाचा होता, अपमानाचा होता आणि आर्यनसाठी एक विचित्र गोंधळाचा. पण आजचा दिवस दोघांना एका नव्या टप्प्याकडे ढकलणार होता. सकाळ होते. पावसाचा हलका रिमझिम आवाज, थंड हवा सुटलेली असते. सुहानी आपली तिची जुनी छत्री घेऊन कॉलेजकडे निघते. तिच्या चेहऱ्यावर नेहमीसारखं शांत हास्य नाही, पण मन मात्र सावरलेलं होतं. काहीही झालं तरी मी आजचा दिवस चांगलाच घालवणार, अशी ती स्वतःशी म्हणून पुढे चालत असते. दुसरीकडे आर्यनच्या घरात अगदी विरुद्ध वातावरण. महागड्या घरातली मोठी किचन, त्याची आई फोनवर बिझनेसची कामं सांभाळत होती. पण आर्यन, तो आरशासमोर उभा राहून केस सेट करत असताना मन मात्र कालच्याच प्रसंगात अडकलेलं होतं. त्याच्यासमोर सुहानीचे डोळे पुन्हा पुन्हा यायचे. ती रडत नव्हती, पण शांत होती, दुखावलेली होती आणि त्या नजरेने त्याला पहिल्यांदाच अस्वस्थ केलं होतं. तो स्वतःला कन्व्हिन्स करतो, कशाला एवढा विचार करतोय मी तिचा, ती फक्त एक मुलगी आहे, एक साधी आणि माझी टार्गेट. पण मन हे काही ऐकत नसतं. तो गाडी घेतो आणि कॉलेजकडे निघतो. गेटपाशी आज पहिल्यांदाच काहीतरी वेगळं होतं. काल जिथे आर्यनने तिची खिल्ली उडवली होती, तिथे आज सुहानी गर्दीत शांतपणे उभी होती. आर्यनची कार जवळ आली तेव्हा सुहानी सावधपणे बाजूला झाली, पण ह्यावेळेस तो ब्रेक जोरात नाही लावला. तो शांतपणे थांबतो तिथे. कारच्या काचेतून त्याला सुहानीचा गंभीर आणि घाबरलेला चेहरा दिसतो. दोन सेकंडसाठी त्याच्यात एक नजरेचा संवाद होतो. तो काहीच बोलत नाही, काही चिडवत नाही, फक्त एक हलका क्षण जिथे दोघेही एकमेकांकडे बघून गोंधळलेले असतात. सुहानी मनात विचार करते, आज तो काही बोलला नाही हेच आश्चर्य आहे. क्लासमध्ये लेक्चर सुरू होतं. सगळे विद्यार्थी नोट्स काढत असतात. सुहानीसुद्धा मन लावून लिहित असते, पण तिचं पेन पुन्हा अडकतं. ती पेन हलकंच टॅप करते, पण त्यातून शाई येत नाही. तिला भोवतीचे काही लोक कुजबुजताना ऐकू येतं, ही रोज नवी ड्रामा करते. ती पुन्हा डोकं खाली घालते, पण आज काहीतरी वेगळं होतं. आर्यन तिच्या मागून हे सगळं पाहत होता. त्याला अचानक कालची वाक्य आठवतात, तुझ्यासारख्या लोकांनी कॉलेज करणंच नको. आणि प्रथमच त्याला स्वतःला त्या वाक्याबद्दल राग येतो. एकदम अचानक तो उठतो, आपल्या बॅगमधून एक नवीन पेन काढतो आणि तिच्या टेबलाजवळ जाऊन थांबतो. क्लास सगळा शांत होतो. सगळे थक्क असतात आणि सुहानीसुद्धा अवाक होते की हे काय चाललंय. तो पेन तिच्याकडे पुढे करत म्हणतो, हे घे, तुझं पेन चालत नाहीये ना. त्याचा आवाज नेहमीसारखा तिरसट नव्हता वाटत, उलट शांत. संपूर्ण क्लास हा पिन ड्रॉप सायलेन्स. सुहानी त्याच्याकडे बघते. तिच्या डोळ्यात तो एक अविश्वास होता. ती हळू आवाजात म्हणते, नको, मी स्वतः घेईन. आर्यन थोडा शांत राहतो. त्याला तिचा स्वाभिमान जाणवतो. तो हलकं हसतो, रिलॅक्स, उधार नाही, गिफ्ट आहे, पेनच आहे ना, एवढं काय. यावेळी क्लासमध्ये काही मुली थोड्या हसू लागतात की आर्यनने कोणाला गिफ्ट दिलं, तेही हिला. सुहानी थोडं गोंधळून जाते, पण तिच्या मनात एक छोटीशी भावना थोडी डोकावते की आज हा तसा वाटत नाही आहे, हा तसा का नाही वागत आहे.
तिने पेन घेतलं आणि डोकं खाली केलं. लेक्चर संपतं. बाहेर पडताना सुहानी पावसात उभी होती. तिची फाटकी छत्री पाण्याने ओलसर झालेली होती. ती शांतपणे तशीच थांबलेली होती. आर्यन दूर उभा राहून हे सगळं पाहत असतो. तेव्हा त्याला पहिल्यांदा असं जाणवतं की ही मुलगी रोज किती काही सहन करते आणि तरीही एवढी शांत कशी असते बरं? तो दोन पावलं तिच्याकडे जावं असा विचार करतो, पण लगेच स्वतःला थांबवतो. त्याला स्वतःची भीती वाटू लागते. मी जर तिच्याजवळ गेलो तर माझे मित्र काय म्हणतील? तो एक दीर्घ श्वास घेतो आणि कारमध्ये बसतो. सुरू करण्याआधी शेवटची एक नजर तो तिच्याकडे टाकतो. तेव्हा सुहानी त्या क्षणी वर पाहते आणि दोघांचीही नजरानजर होते. यावेळी आर्यनच्या डोळ्यात अजिबात चीड नव्हती. एक अनोळखा असा सॉफ्टनेस होता. पाण्याचे थेंब दोघांच्या मधल्या हवेत पडत राहतात, पण त्या क्षणी दोघांनाही वेळ थांबल्यासारखा वाटतो. पण न बोलता आर्यन कार सुरू करतो आणि निघून जातो. सुहानी त्याची गाडी दूर जाताना पाहतच राहते. तिला समजत नव्हतं तो तसाच आहे की काहीतरी बदलतंय. आर्यन कार चालवत असताना पहिल्यांदाच स्वतःशी बोलत मान्य करतो की काहीतरी वेगळं वाटतंय. तिच्यासाठी नाही, कदाचित तिच्या डोळ्यासाठी. त्या दिवसाने दोघांच्याही आयुष्यात एक नवा धागा विणायला सुरुवात केली होती. कोणालाच काहीच कळत नव्हतं.